नागपूर शहरात पुन्हा एकदा वाहन चोरांच्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. सोनेगाव पोलीस ठाण्याच्या दक्ष तपास पथकाने यवतमाळ जिल्ह्यातील दोन तरुण चोरट्यांना ताब्यात घेत तब्बल 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. चोरी झालेल्या बुलेट आणि होंडा शाईन मोटरसायकल या दोन्ही गाड्या पोलिसांनी आरोपींकडून जप्त केल्या आहेत. 27 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर दरम्यान जयप्रकाश नगर परिसरातील वासुदेव राजूरकर यांची बुलेट रॉयल एनफिल्ड मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रार सोनेगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. फिर्यादीने आपली गाडी रात्री घराबाहेर लॉक करून ठेवली होती, परंतु सकाळी उठल्यावर ती गायब असल्याचे लक्षात आले. स्थानिक CCTV footage आणि गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार तपास सुरू झाला. या तपासात धनराज अजय अक्कलवार 19 वर्षीय आणि 22 वर्षीय गौरव दिनेश गोडे हे दोघेही घाटंजी यवतमाळ येथील आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत. दोघांकडून चौकशी दरम्यान समजले की त्यांनी चोरलेल्या मोटरसायकली वडगाव आणि सोनेगाव परिसरात लपवून ठेवल्या होत्या. पोलिसांनी आरोपीकडून रॉयल एनफिल्ड थंडरबर्ड, दोन होंडा शाईन गाड्या जप्त केल्या, ज्याची एकूण किंमत 1.5 लाख रुपये आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रेड्डी आणि पोलीस निरीक्षक नितीन मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. सध्या आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
आरोपीचं नाव आहे धनराज अजय अक्कलवार आणि दुसरा आहे गौरव दिनेश गोडे. दोघं यवतमाळ जिल्ह्यातील आहे. मात्र पहिला जो आहे धनराज अक्कलवार हा घाटंजी यवतमाळचा आहे आणि दुसरा देखील त्याच्याच गावाचा म्हणजे घाटंजीचाच आहे. दोघं मित्र आहेत आणि दोघांचं वय जास्त नाही, म्हणजे 20च्या आसपास आहेत आणि अद्याप नोकरी नसल्याने व उपजीविकेसाठी चोरी करून त्याच्यातनं सहजरित्या आपण पैसा मिळवू या उद्देशाने त्यांनी चोऱ्या केलेल्या होत्या. बुलेट आपण जप्त केलेली आहे. बुलेटची किंमतच जवळजवळ 1.5 ते 2 लाखाच्या आसपास आहे आणि ती आपण मुद्देमाल म्हणून ताब्यात घेतलेली आहे आरोपींकडूनच.